नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे साय साठवण्यापासून तर तूप तयार करण्यापर्यंत कसं करायचं ते. आता साय कशी साठवायची ती तुम्हाला सांगते. विरजण घेतलेलं आहे मी, ताक घ्या अगर दही घ्या, काही पण घ्या. पहिल्यांदा टाकायचं खाली भांड्याला विरजण, नंतर आपण साय अलगद काढायची. दुधावरची साय एकदम अलगद काढायची, फक्त साय आली पाहिजे. आता माझं अर्धा लिटर दूध आहे त्यामुळे साय कमी असते. हे साय हलवून घ्यायची आणि प्रत्येक दिवशी यात फक्त साय टाकायची, विरजण टाकायचं नाही. हे पंधरा दिवस पूर्ण भांडं भरल्यानंतर तुम्ही बाहेर काढायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं. पंधरा दिवसानंतर ते भांडं बाहेर काढायचं. बाहेर काढल्यानंतर ते बारा तास बाहेर राहू द्यायचं. त्याच्यानंतर आपण त्याचं विरज साय का काढल्यानंतर ती आपण लोणी काढायचं. आता ज्या भांड्यात आपण लोणी तापवणार आहोत त्याच भांड्यामध्ये हे ओतून घेणार आहे मी. माझी पंधरा दिवसाची साय साठलेली आहे, आता मी हे ओतून घेणार आहे. आता लोणी काढणार, मी रवी लावत नाही, चमच्याने लोणी काढते. तर बघा कसा निघेल तो. फक्त हलवत राहायचं एकसारखं जोरात, पाणी न घालता हलवायचं. आता आपलं लोणी हलवून हलवून लोणी तयार झालेलं आहे. पाणी टाकलेलं नाही, नुसतं पाणी न टाकता मी हलवलंय. आता मी पाणी टाकणार आहे. थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. परत हलवायचं. आपल्याला हे ताक आलेलं वर दिसत आहे, ते काढून घ्यायचं परत. आता हे दुसऱ्या पाणी टाकलेलं आहे, दुसऱ्या पाण्याने धुवायचं. असं हे तीन चार पाण्याने तरी धुवायचं, म्हणजे स्वच्छ लोणी धुवून होतो. लोणी मी हे चार पाण्याने धुतलेलं आहे. आपलं लोणी एकदम घट्ट आणि छान झालेलं आहे. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही रवीने काढू शकतात. मी आता हे तापवायला ठेवणार आहे.
मी तापवायला ठेवलेला आहे. हे पातळ होत आलं आहे. लोणी तापवत असताना सारखं हलवत राहायचं, कारण ते वर येतं. आणि थोडं पूर्ण पातळ झालं ना तर छोटीशी डिश टाकायची, म्हणजे व उत जात नाहीत, वर वर येत नाहीत. आता लोणी पातळ झालेलं आहे, ते वर वर येत आहेत, म्हणून सारखं हलवत राहायचं. आता गॅस बारीक करायचा आणि यात ही छोटीशी डिश अशी सरळ टाकायची, पालती अशी नाही घालायची, सरळ टाकायची, म्हणजे वर येणार नाही. हे इथल्या इथं शिजेल आपलं तूप तयार होईपर्यंत. पण सारखं हलवत राहायचं, म्हणजे जी खाली लो बेरी असते ती पातेल्याला लागत नाही आणि करपतही नाही. आता आपलं हे तूप तयार झालेलं आहे, तयार होत आलेलं आहे. आता ही डिश आहे ना आपण काढून टाकूया बाहेर. आणि यात आपण आता दोन ते तीन लवंग टाकायचे आणि चिमूटभर मीठ टाकायचं. आणि विड्याचं पान असेल तर विड्याचं पान सुद्धा टाकायचं. माझ्याकडे आज विड्याचं पान नाही आहे म्हणून मी टाकले नाही आहे. आणि तयार होऊ द्यायचं तूप आपलं. आता जास्त वेळ नाही लागला, लगेच होणार आहे. आता आपलं तूप पूर्णपणे तयार झालेलं आहे. बेरीचा रंग सुद्धा बदललेला आहे, ब्राऊन कलरचा रंग झाले पाहिजे, पांढरी बेरी नाही ठेवायची. तूप छान तयार झालेलं आहे. मी आता गाळते. आता माझं तूप गाळून झालेलं आहे, एक डबा भरलेला आहे. बेरी सुद्धा लालसर झालेली आहे, तर म्हणजे पा कलर बदलला आहे, पांढरी बेरी ठेवायची नाही. शिवाय हलवत राहिल्यामुळे पातेल्याला सुद्धा काही लागलेलं नाही आहे. अशा पद्धतीने तूप केलं ना तर खूप छान तूप होतं, दाणेदार. मी तुम्हाला माझा आधीचं तूप दाखवलेलं, छान दाणेदार तूप तयार झालेलं आहे आणि शुद्ध सात्विक तूप तयार होतं. शिवाय आपल्याला ताक सुद्धा वापरायला मिळतं, गोड ताक तयार होतं चांगलं. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नेहमीच आवडेल तूप तयार करायला असं. धन्यवाद.